विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे 9 उमेदवार विजयी झाले. यानंतर महायुतीच्या नेत्यांनी विधानभवनातच विजयोत्सव साजरा केला. महायुतीचा विजय होईल हे आम्ही पहिल्यापासून सांगत होतो, त्यानुसार मोठा विजय मिळवला आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तर महायुतीची मते एकत्र राहिलीच, पण महाविकास आघाडीची मतेही आम्हाला मिळाली, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ही तर सुरुवात आहे, विधानसभेला असेच चित्र दिसेल, असेही त्यांनी सांगितले. महायुतीने 9 उमेदवार जिंकून आणले. काही जण वल्गना करत होते, पण त्यांची वल्गना वल्गनाच राहिली. महायुतीची मते एकसंध राहिली, पण महाविकास आघाडीची मते ही आम्हाला मिळाल्याचा दावा फडणवीस यांनी केला. जे उमेदवार निवडून आले ते सर्व सामान्य कुटुंबातील आहेत. जनतेमध्ये मिसळून काम करणारे हे सर्वजण आहेत, असेही फडणवीस म्हणाले. पंकजा मुंडेंच्या विजयाबद्दल फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान ही सुरुवात आहे, विधानसभेतही आम्हीच निवडून येऊ, असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.